कधी येते हो बापा ये चंदाराणी? का देते चाट? 1 वाजून गेला तरी अजून नाही आली. 1 वाजताची बोली झाली होती, 1 वाजता येजो म्हणून. जाऊन पाहू काय त्याच्या घरी बापा, त्याच्या घरी आली का नाही आली का काय झालं तर जाऊन पाहू काय एक वेळा, तिथं आली असन तर. अय ललिता. काय आता बाई? अव ललिता, ते भांडे घासून घे ना हो बाई. पाय ना किती मोठे भांडे निघाले बापा, तगारभर आणि घन घन मासे होऊन राहिल्या त्याच्यावर, घासून घे ना जराशे. हम्म आता बाई थांबा ना तुम्ही, कामवाली येते ना, ते चंदाराणी येते ना, ते घासन. आजपासून बोली केली ना, आजपासून येते ते, तर तेच घासन. आता ते येईन, कामवालीसाठी नाही ठेवू भांडे, मी घासू काय? कामवाली ठेवून फुकटचा पगार देऊ का तिले? भांडे मी घासू काय? काही येते हो बापा तू चंदाराणी? हा का बसली राजाच्या गोदीत? हा येते का नाही येत? येईन येईन आत्या बाई येईन, थांबा तुम्ही धीर खा. मग ते भांडे असेच रोज राहत जाईन का हो असे? हा ते माशा भिन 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 होऊन राहिले त्याच्यावर सगळ्या, असेच ठेवत जाईन का आता रोजच्या रोज? हो काही नाही होत, राहू द्या, नाही तर तुम्ही घासून घ्या. काय मी घासू? नाही नाही, तुम्ही घासून घ्या असं थोडी म्हटलं, राहू द्या तुम्ही झोपून जा असं म्हटलं. हो काय बैरी हो का मी? काय माहित, तुम्हाला ऐकूच तर नाही आलं बरोबर. पहा जरासं कानाची तपासणी करून पहा जराशी. मी झोपून राहा म्हणतो तुम्हाला तर तुम्हाला भांडे घासून घ्या ऐकू येते. तुझ्या संग तर बोलणंच नाही परवडत बापा. येते काही आता तू इथं चंदाराणी, बोलाव लवकर, फोन घेऊन असन तर फोन लाव. माय फोन नंबर नाही घेतली गडे. काय काम करतो व? गेली होती ना मोठी कामवाली बाई सांगायला तर फोन नंबर बी नाही घेतली. फोन नंबर तर घेऊन घ्यावाचा होता. हा कधी अर्जंट बोलावायचं असलं तर फोन लावून देता येते, बोलावता येते. तर काही बिघडलं नाही आता बी. आता येईनच ते, येईन का नाही तर फोन नंबर घेऊन घेतो तिच्यापासून. आहे काय घरी बाई? अमाय आली वाटते. या अंदर या हो बाई, अंदर या. 1 वाजताची बोली होती ना बाई चंदाबाई आपली, आता तुम्ही 1:15 वाजता आल्या. असंच लेट लेट करत जाण काय? आज 15 मिनिट लेट झाले, उद्या अर्धा घंटा लेट व्हान. अहो तिनं जास्तीचं काम दिलं होतं थोडस, तेच करता करता टाइम झाला. बोला आता, सांगा आता, समजावा कसं कसं काय काय करा लागन मले. झाडू पोचा आणि भांडे, मला सांगून द्या कुठं कुठं काय काय करा लागते तो. पहा तुम्ही जशा आल्या तशा सगळ्यात पहिले झाडू लावा. हं? नाही बाई, मी आल्याबरोबर झाडू नाही लावून, मला आल्याबरोबर चहा लागते. आल्याबरोबर एक कप चहा बनवून मला देवाचा आणि मग मी कामाला लागन. बापरे, आल्याबरोबर चहा? हो बाई, मला चहा लागते. मला चहा घेतल्याशिवाय फुर्ती नाही येत. मी कामच नाही करत चहा घेतल्याशिवाय. कोणत्याही घरी जातो का नाही पहिले चहाच घेतो आणि मग मला कामाला मन लागते. चहा घेतल्याशिवाय मी कामच नाही करत बाई. मा घरी बी तसं, घरी गेल्याबरोबर मी चहा घेतो मग काम करतो. पहा तुम्हाला पटन तर बा, आल्याबरोबर चहा लागन मला एक कप. बरं बा ठीक आहे, आल्याबरोबर एक कप चहा. आणि मग किती वेळ बसान चहा घेत? बात पेतो चहा 10 मिनिट. आल्याबरोबर चहा बनवायचा, 10 मिनिट मी चहा घेईन बसन आणि मग कामाला लागन. चला ठीक आहे, चहा घ्या. चहा घेऊन झाला का पहिले झाडू लावायचा, झाडझूड करून झाला का मग भांडे घासायचे, आणि भांडे घासून झाले का भांडे रचून बी ठेवायचे सगळे.
आणि रचून झाले का मग पोचा लावायचा. पुरं किचन पुरं साफ एकदम चकाचक बिलकुल. मी भांडे घासून ठेवून देतो बा शिक्यामध्ये, मी रचत नाही. मी कोणाच घरी भांडे रचून ठेवत नाही आणि आजवरी कोण म्हणलंही नाही मला भांडे रचून ठेवजो म्हणून. तुम्ही तर अलगच सांगता हो बाई, मी रचून नाही ठेवून भांडे, मी शिक्यातच ठेवून देईन, मग तुम्ही रचत बस जा. मग हे असं कसं मग अर्धवट काम? मग घासान धुवान तुम्ही ना आम्ही रचाव काय? मग काय पगार देऊ मग तुम्हाला 3000 रुपये? तुम्हाला पूर्ण कम्प्लीट काम करायला लागन, भांडे घासून रचून बी ठेवा लागन आणि पुरं किचनच्या ओटा गिटा भीती गीती दिवाला सगळं साफ करायला लागन. आता सांगतो बाप्पा पटन तर. ते किचनच्या दिवा लागी महिन्यातून एक वेळा, रोज रोज नाही करन मी. फक्त किचनचा ओटला आणि बेसिन आणि खालचा फरची पुसन. हो, ते दिवा लागी मी एक महिन्यातून एक वेळा. आणि ते एक्स्ट्रा काम आहे, ते एक्स्ट्रा काम त्याचे पैसे मला जास्त लागन. एक्स्ट्रा कामचे पैसे मला जास्त लागन. एक्स्ट्रा कामचे 50 रुपये जास्त घेतो मी. माय बाई काजल, पाय तर किती भाव वाढले बाई आजकाल हा कामवाल्या बायाचे. मग आता तुमच्यासारख्या बाया असल्यावर त्याचे भाव तर वाढनच. तुमच्या ना घरचे काम होत नाही, घरीच राहता तरी घरचे काम होत नाही, त्या बाहेर येऊन त्या घरचे काम करतात, तर मग त्याचे भाव तर वाढणं आहेच. आता बाई त्या पैसे घेऊन करतेत म्हणून त्याच्यानं होते, फुकट नाही करत काही. त्याची मजबुरी बी राहते ना हो ललिता ताई. हो, मजबुरीच्या समोर कोण गेलं आजवरी? मजबुरी आली का काही बी करा लागते. बरं बरं ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं एक्स्ट्रा कामचे 50 रुपये जास्त देऊन देत जाईल. बरं मग हे पहा, घर पुरं काटाकोरीनं झाडा लागन तुम्हाला. घरामध्ये 5 कमरे आहे, 5 कमरे, ह्या एक हॉल समोरचा, अंदर एक हॉल आहे आणि बाहेरचा पूर्ण वरांडा, एवढं सगळं झाडा लागन, पोचा लावा लागन. तिथं नको म्हणा का ह्या कमऱ्यात मी पोचा नाही लावत ना त्या कमऱ्यात नाही पोचा लावत, सगळ्याच कमऱ्यात तुम्हाला पोचा लावा लागन.
माय बाय बापा बापा, 5 कमरे आहे.
तर मग पहिलेच तुम्हाला तर माहित होतं बंगला आहे म्हणून, त्या बंगल्यामध्ये काही एक कमरा राहील काय?
माय बाई, 5-5 कमरे, 2 हाल, बाहेरचा ओरांडा, किचन, अल्ल बापा माई कंबर दुखन. आणि मग लोक किती राहते व बाई ह्या घरामध्ये? किती लोक आहे? भांडे बी लय मोठे निघल ना.
लोक म्हणान तर लोक 12-13 लोक राहते. भांडे भरपूर निघते, मी स्पष्ट बोलतो, भांडे भरपूर निघते. पहा तुम्ही सोबत एखादे अजून कोणी घेऊन या, असं आहे तर.
नाही बाई, मला 500 रुपये वाढून दे, मला 3500 दे बापा, तर इथं करतो मी एवढं मोठं काम. लय आहे ना बापा, लय आहे, मला 3500 रुपये लागन बापा.
माय बाई, अजून भावच वाढून राहिला तुम्ही तर बाई चंदाराणी.
तुमचं काम बी तर लय मोठं आहे हो बाई, 5-5 कमरे, हालन हेन किचन, बापा बापा बापा, एकटी बाई काय काय करन व बापा.
आता बाई 3500 म्हणते, काय करू?
देऊन टाक, देऊन टाक. 3.5 म्हणते, देऊन टाक. लय मोठं काम आहे आपल्या घरी, तुमच्यानं होत नाही दोघी कून, ते एकटी कून होईन का बिचारी कून? देऊन टाक. हो म्हणून दे, हो म्हणून दे, करू दे.
बरं बाई ठीक आहे, 3500 रुपये घ्या तुम्ही. चला मग आता करा, लागा सुरू करा, झाडू लावून घ्या पहिले.
पहिले चहा मांडा बाई, पहिले चहा मांडा, चहा पिन करन मी काम.
अरे हो, तुमचं चहा पाजा लागते का पहिले? बरं बसा, चहा बनवतो. काजल झाले का कपडे धुवून?
हो झाले कपडे धुवून, वाळूही टाकून दिले म्या.
बरं मग मी आता चहा बनवून, आता बाई तुम्ही चहा पिता काय?
हो बनवून घे सगळ्यासाठी, सगळेच पेतीन ते, बिंदू बिंदूची मायगी सगळेच पेतीन, बनवून घे.
बरं.
कामाले बाई लावली बापा तुझ्या जाऊन, झाडू पोचा बर्तन.
असं असं हो चांगलं आहे, लावू दे ना, काम लय निघते, लय काम निघते बापा.
हो बापा गाडे कामं निघते, भांडे लय मोठे निघते. आता मी काय भांडे घासू काय व बिंदू, तू सांग, मी भांडे घासू? मी परीचं करतो बापा, तिची आंघोळ, तिचं मालिश, हा तिले काय लागते ते मी करतो. मी काय भांडे घासू का मी? मी थोडे घासन भांडे, एवढे निघते तर. तू जाऊ म्हणे का एक जीव वाढला म्हणून कामं वाढले.
तसं नाही आई, ते तशी बोलाले भंगड आहे, ते जे मनात आलं ते बोलते, तसं कपट नाही तिच्या मनामध्ये. तर तू कायले घासशील भांडे? नको घासू, लावली ना बाई, चांगलं आहे.
हो तुझी सासू तर एक काम नाही करत बापा.
पहिल्यापासून नाही करत माई सासू काम, तर झालं केलं मा सासून पहिले, आता आमचा टाइम आहे तर आम्ही करतो बा, मी करतो त्या बी करते.
करा लागते, द्या सासूले आराम द्या लागते सासूले. लय केलं सासू ना नाही, आता तुम्ही तिले आराम द्या, तुमच्या सुना तुम्हाला आराम देतील. हाताले हात.
हो देतो ना बापा, सुख देतो सासूले, आणि वेळ प्रसंगी करते बी आमची सासू, तसं काही नाही, वेळ प्रसंग आला का. घ्या हो बिंदुताई चहा. झोपली का परी? घ्या आई चहा.
हो झोपली, दिवसानं झोपलीच राहते ते, रातच्यानं जागते.
मस्त आहे, चांगलं आहे. आणि बिंदुताई एक कामवाली बाई लावली आता, झाडू पोचा आणि भांडे घासाले.
हो चांगलं आहे ना, बरं झालं लावली तर, लय दिवसाची गरज होती आपल्या घरी कामवाली बाईची. आई सांगत होती, आताच आई सांगत होती का ललितानं कामवाली बाई लावली म्हणून.
हो ताई, तुम्हाला सांगतात राहिलं माय, तर आजपासून केलं सुरू.
पगार किती?
3500 म्हणते, 3500, पहिले 3000 म्हणे, घरी येऊन पाहते म्हणलं एवढे कमरे आहे, एवढे लोक आहे, एवढे भांडे निघते, तर 3500 म्हणते आता.
हो तर एवढे मोठे कमरे, झाडू पोचा, एकटी बाई, तर मग तेवढं तर घेईनच ते.
हो ना, आता काय करावं आता बिंदुताई, माई डिलिव्हरी झाली, आता बाई म्हणते का तुझी डिलिव्हरी झाली तर तवा नाही लावली बाई, बिंदून आणि काजलनं कसं केलं, पण माई डिलिव्हरी झाली होती तेव्हा फक्त मी एकटीच होती आणि माय लेकरू. आता आता तर तुमचं लेकरू बी आहे, परी बी, तुमची आई बी आणि मा धैर्य बी, तीन जीव जास्त आहे आता, तर मग कामं जास्त नाही होय.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. तर आम्ही दोघी मिळून करून घेऊ, तू तर झोपली राह चुपचाप त्या कमऱ्यात.
मग म्हणून मी विचार केला का चाल म्हटलं 2-4 महिन्यासाठीच तरी ठेवूनच देतो म्हटलं, तेवढंच आम्हाला हलकं होईल. काजलचे भांडे घासू घासू हात दुखायला लागले होते मनगट.
हो बरं झालं ठेवून दिली तर बरं झालं.
बिंदू, तू जाऊ सदाई सदाई तशीच म्हणते हो, तू आई हाय न तू आई हाय. हा, एक जीव वाढला आणि एक जीव वाढला.
आई, मी तर म्हणतो ना, तिच्या मनात काहीच नाही, ते बोलते फक्त, पण मनात कपट नाही तिच्या.
नाही तर चाल बापा आपल्या घरी 2 महिने राहायचो. करतो मी, तिथंच करतो मी.
राहू दे ना आई, आता काय, आता आपल्या घरी जाऊ आता तिथं पाण्या पावसाचं, राहू दे ना, राय.
ठीक आहे, आता तू तयारच नाही येवाले तर, नाही तर चाल तिथं, तिथंच करतो मी. काय ले तू आई हाय ना तू आई हाय.
तू काही आई तसं काही मनात घेऊ नको तू, काही नाही होय, ते तशीच आहे, ते तशीच म्हणत राहते, बोलते ते विचार करत नाही, पण कपट नाही राहत तिच्या मनात.
आता राहतो बाई मी बारशापर्यंत, बारशावरी राहतो, मग चालली जातो बापा. करते तुझी सासू मग मालिश मालिश गिलिश आंघोळ गिंगोळ तिचं.
हो ठीक आहे ना, तसं कर्ज.
मा कमऱ्यातलं झाडलं का हो बाई? लय माशा होऊन राहिल्या, झाडून घे ना पटकन.
तर बरसात पाण्याच्या माशा होतेच, किती बी झाडा तुम्ही, साफसफाई बी करा तरी माशा होतेच. आता येऊनच राहिली मी झाडत झाडत. हे इकडले दोन कमरे झाडले आणि हे एवढं झाडून घेतो आणि मग तिकडले दोन कमरे झाडून घेतो.
पहिले मा कमरा झाडत जाय, पहिले मा कमरा झाडून पोचा लावून घेत जाय आणि मग इकडचं करत राहत जाय.
तर पहिले आणि शेवट करणंच आहे ना, कधी बी करणंच आहे. होते धीरे धीरे होते. आता एकटे एकटे आता ना किती करू बापा. आता दोन कमरे झाडत तरी कमरे बी केवढे मोठ्या मोठाले आहे. करतो ना मी, सगळंच करतो. माशाचं काय घेऊन बसले, माशा होईनच आता. आता माशा नाही होईन तर काय होईन? तर बरसातीच्या होते तर माशा, आता पोळ्यापर्यंत माशा राहते.
हो ना बापा, माशाच माशा घनघन होऊन राहिल्या. आणि ते तिकडून त्या टेबलाच्या खालतून खालतून घेतो, त्या टेबलाच्या खालतून धूळ बसला राहते, तिकडून सगळं काठा कोरीनं चांगलं झाड, नाही तर बस वरत वरत झाडत नेशीन झालं.
ते बाबा चांगलं झाडतो ना मी. मावल्या हातचं काम तुम्ही पाहिलंच नाही अजून. मावलं काम पाहून तर खुश होतेत लोक. आता मी झाडतो झाडतो आणि मग पाहिजा मावलं काम तुम्ही कसं राहते तर. असं चमकोन ना का त्या फरचीमध्ये तुम्ही तोंड पाहिजा, फरचीमध्ये तोंड पाहून पावडर लावजा तुम्ही, एवढं चमकून देतो मी. धीर खा फक्त, थोडंसं धीर खा. मावलं काम काही खराब नाही, मावलं काम लय चांगलं आहे.
काऊन काय झालं आता बाई?
काही नाही, त्या चंदाराणीले काम शिकवतो. मा कमऱ्यातून झाड म्हणतो पहिले, तर माशा भिन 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 होऊन राहिल्या ना म्हणून म्हणतो. तर ते म्हणते मी झाडून राहिली म्हणते.
तर तिच्या मग काय घन घन करून राहिले आता बाई तुम्ही? झाडून तर राहिली ना ते करून तर राहिली ते, करू द्या ना काम चुपचाप करते, तिले बी समजते सगळे काम करणं, काम करू नाही ते करते, चांगलंच करते, घन घन लावू नका तिच्या मागं, करू द्या चुपचाप, नाही तर पाहून जाईन ते बी येणारच नाही तर अजून आमचा दोघीचा बाखा होईल.
हो बाई, तुमचे सासू घन घनच करते बापा, इकडून घे आणि तिकडून घे. आता मी काय काम चांगलं नाही करत हो काय हो बापा? त्या बाईले विचारून घे काम किती साजरं करतो मी तर. मा कामाले कोणी नाव नाही ठेवत मावल्या कामाले. मावलं काम पाहून तर खुश होते, 50 रुपये जास्त देते मावलं काम पाहून.
मला माहित आहे, मला माहित आहे तुम्ही चांगलं काम करता, पण मा सासूले नाही माहित ना म्हणून त्याचं ऐकू नका तुम्ही, घ्या करा तुम्ही काम करा चांगलं, झाडा पहिले मग पोचा लावून गेला.
पोचा लावाले काय कपडा आहे का दंडा पाहिजे बापा मले पोचा लावाले? मा कमरीनं होत नाही, कपड्यानं हातानं नाही लावत मी, मला तो पोचाचा डंडा पाहिजे, मग लावतो मी पोचा.
चंदाबाई, पण आमच्या घरी आम्ही हातानच पोचा लावत असतो, ते दंड्यानं पसंतच नाही येत आम्हाला. मा सासूले, मै सासू दंड्यानं पोचा नाही लावू देत, हातानच लाव म्हणते, चांगला पुसता पुसता चांगला चकचक कर असं म्हणते, दंडा वापरूच नाही देत ते.
मग बाई मी तर दंड्यानंच लावत असतो बापा, हातानं काही वरी लावत बसू बापा.
नाही, तो पोचा लावायचा दंडा आमच्या इथं नाही आहे, आमच्या इथं हातानंच लावा लागते. हात कपडा मस्त इकत आणली मी पोचाचा कपडा, आणि चांगला पाण्यात मीठ टाकून फिनाईल टाकून मस्त कोरडा कोरडा करून पोचा लावतो. पोचाले ते मोरशे बी नाही पडले पाहिजे, असा चांगला चक्क चक्क पोचा लावायचा.
हो पण दंड्यानं बी लावतो ना मी, चक चक मोर्चे नाही पडू देत, चांगला सुका पिळतो ना लावतो. मला दंडा पाहिजे बापा, मी त्यांना तर कपड्यांना लावत मी.
नाही नाही बापा चंदाबाई, दंड्यानं मी पोचा लावूच नाही देत, मा सुनायले बी लावू देत नाही मी. मला त्या कपड्यानं हातानं मस्त खस खस हेच मला पसंत पडते. त्या दंड्यानं किती बी करा तरी काही चांगलं होत नाही, बरोबर गंधच राहते.
तुम्ही काळजी नको करा, मी आणून देईन तुम्हाला दंडा. मै सासू काय 2-4 दिवस लावून घ्या कपड्यानं, मग मी 2-4 दिवसाच्या नंतर आणतो दंडा.
हो बापा चालन आणजो. काय हो माय, काय हो बापा, बंगल्यातले लोक साधा दंडाही नाही पोचा लावायचा. काय बाहेरून तर झाडं चांगलं दिसते बापा, किती मस्त लोक असतील, किती मस्त असन. हे तर मग आपल्यासारखे साधे सुधे लोक आहे बापा बंगल्यावाले.